नमस्कार friends, welcome to my channel Durga's home cooking. Friends, आज आपण बनवणार आहोत शेंगदाणे, तीळ व गुळाचे लाडू. त्याच्यासाठी शेंगदाणे मी घेतले आहेत तीनशे ग्राम, तीळ घेतलेले आहे पाचशे ग्राम आणि गूळ घेतला आहे सातशे ग्राम. तर फ्रेंड्स, हे सगळ्यात आधी मी कढईत शेंगदाणे भाजून घेणार आहे. अतिशय कमी आचेवर शेंगदाणे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यांना डाग न लागता ते भाजून झाले पाहिजेत अशा अंदाजानं आपण शेंगदाणे भाजणार आहोत. फ्रेंड्स, हे तिळाचे लाडू आपण संक्रांतीत बनवत असतो. हे बघा फ्रेंड्स, इथे आपल्याला शेंगदाणे भाजले गेलेले आहेत. ते दोन भागात विभागले गेले. दोन भागात तुटले की समजून जायचे की शेंगदाणे आता आपले या स्टेजला भाजले गेले आहेत. व हातानेही चुरून पाहिलं तर बघा फ्रेंड्स, शेंगदाण्याचा साल असा एकदम साफ सोप्या पद्धतीत निघत आहे. म्हणजे आपले इथे शेंगदाणे भाजून झालेले आहेत. फ्रेंड्स, आता आपण हे शेंगदाणे कढईतून परातात काढून घेऊ आणि आता त्याच कढईत आपल्याला तीळ पण भाजायची आहे. तीळ मी घेतलेली आहे पाचशे ग्राम. तीळ पण आपल्याला अतिशय मंद आचेवर भाजायची आहे. तीळ भाजायला आपल्याला पंधरा मिनिटं तरी लागणार आहेत, कारण की ती अतिशय मंद आचेवर भाजणार आहोत व तीळचा आवाज तडतड असा आवाज यायला लागला व तीळचा पांढरे तीळ आहेत हे व हे तीळचा पिवळा रंग होईपर्यंत किंवा मग की तीळच्या सालावर क्रॅक पडेपर्यंत आपल्याला ही तीळ अतिशय कमी आचेवर भाजायची आहे व सतत चमच्याने आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, कारण तीळ खाली पातेल्याला लागू नये याच्यासाठी आपल्याला ही काळजी घ्यायची आहे. बघा फ्रेंड्स, इथे आपली तीळ पण भाजून झालेली आहे. हाताने चुरल्यावर ती अशी चुरत आहे, म्हणजे या स्टेजला आपली तीळ पण भाजली गेलेली आहे. फ्रेंड्स, हे लाडू आपल्याला खायला अतिशय रुचकर असतात व तसे शरीराला पोषक पण असतात. त्याच्यामुळं वर्षातून आपण संक्रांतीच्या निमित्ताने हे लाडू बनवत असतो. बघा फ्रेंड्स, आपले तीळ पण भाजून झालेले आहेत. आता तीळ भाजेपर्यंत आपले शेंगदाणे थंड झाले होते, थंड होत होते. तर आपण हे शेंगदाणे आता असे हाताने किंवा पोळी शेकायच्या ठोकळ्याने शेंगदाण्यांचे आपण साल काढून घेणार आहोत. या पद्धतीने आपण शेंगदाण्याचे साल काढू शकतो. शेंगदाण्यांचा साल काढायला काढायला आपल्याला पंधरा ते वीस मिनिटाचा वेळ लागलेला आहे. आता आपण एका साईडला सातशे ग्राम गूळ असं गुळाच्या मोठ्या वडीतून कापून घेणार आहोत. गूळ हा पाकाचा गूळ असल्यामुळे अतिशय चिकट आहे व तो काढायलाही अति कठीण होत आहे. तर मी हा चाकूच्या साहाय्याने वडीतून असा किसून काढत आहे. फ्रेंड्स, इथं आपले आता तीळ पण भाजून झालेले आहेत. तर हे.
गूळ असा छान बारीक बारीक चिरून झाल्यानंतर त्याला आपल्याला मोकळं करायचं आहे व त्याच्यात आपण भाजलेले व सोलून घेतलेले शेंगदाणे असे मिक्स करायचे आहेत. या शेंगदाण्यांना या शेंगदाण्यांमध्ये व गुळात आपल्याला तीळ पण टाकून घ्यायचे आहे. तीळ आपण घेतलेली आहे पाचशे ग्राम. हे मिश्रण मस्त हाताने मिक्स करून असं एकजीव करून घ्यायचं आहे. म्हणजे काय होईल, गुळाचे जे गाठी पडलेल्या आहेत त्या गाठी पण आपल्याला तोडता येतील. मिश्रण आता आपलं छान मिक्स करून झालेलं आहे. आता हे मिक्स हे मिश्रण आपण याच्यात थोडीशी विलायची पूड टाकायची आपल्याला व मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे मिश्रण लावून घ्यायचं आहे. फ्रेंड्स बघा, मी विलायची पूड टाकत आहे. आधीच मिक्स करायला हवी होती पण मी आत्ता टाकत आहे. मिक्सरच्या भांड्यातून आपलं पहिला पहिला राऊंड झालेला आहे फ्रेंड्स काढून. बघा अशा पद्धतीत एकदम बारीक अतिशय असं आपण काढून घेतलेलं आहे. हे दळलेलं मिश्रण आपण मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. दुसऱ्या पण राऊंडचं माझं असं मिश्रण काढून झालेलं आहे. तिसऱ्या राऊंडचं पण आपण मिश्रण असं काढून घेतलेलं आहे व त्या मोठ्या परातीत आपण हे सगळं मिश्रण एकत्र करून घेणार आहोत. मिश्रण आपलं आता संपूर्ण काढून घेतलेलं आहे आपण. आता या मिश्रणात आपल्याला थोडंसं जायफळ असं किसून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला सुंठ पण आपण असंच किसून घेणार आहोत. आपलं इथे सुंठ पण छान किसून झालेलं आहे. आता हे संपूर्ण मिश्रण आपण दोन्ही हातांनी मिक्स करून एकजीव करून घेऊ. हे लाडू बनवायला अति सोपे आहेत फ्रेंड्स. याच्यात पाकाचा अंदाज घ्या घ्यायची काही गरज नसते. गूळ फक्त दळून तीळ आणि शेंगदाण्यासोबत गूळ दळून आपल्याला इथं मिक्स करून घ्यायचा असतो. त्याच्यामुळं वळायला व खायला टेस्टी असले तरी वळायला पण अतिशय सोपी आहेत. या कृतीने तुम्ही नक्की एकदा लाडू करून बघा फ्रेंड्स. तर इथे माझं मिश्रण असं मिक्स करून झालेलं आहे. बघा फ्रेंड्स, आपल्याला असे तिळाचं तेल व शेंगदाण्याचं तीळ तेल त्याचप्रकारे गुळाचं मॉइश्चर असं मिक्स होऊन आपल्याला इथं असे गोल गोल छान सुंदर लाडू वळता येतात अत्यंत सोप्या पद्धतीनं. हाताला पण जास्त जोर लागत नाही, पण शेक पण लागत नाही फ्रेंड. बघा, बनवायला लाडू अतिशय सोपे आहेत व खायला त्याच्याहून जास्त टेस्टी आहेत व शरीरासाठी अतिशय पोषक असे लाडू आपले तिळाचे लाडू आपण इथे बनवत आहोत. बघा फ्रेंड्स, हे लाडू वडायला पण किती सोपी आहेत. अगदी टीनेजर्स किंवा बिगिनर्ससुद्धा हे लाडू आरामात बनवू शकतात. माझी ही साधी सरळ रेसिपी नक्की ट्राय करा फ्रेंड्स. व रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Please help me friends. आपले इथे लाडू आत लाडू आता बनवून रेडी झालेले आहेत. आपण आता छोट्या परातीत हे लाडू आता आपण असे जमवून ठेवणार आहोत. हे लाडू आठ पंधरा दिवस, एक महिना पण राहू शकतात. एका हवाबंद डब्यात, स्टीलच्या डब्यात, प्लास्टिकच्या डब्यात, कोणत्याही प्रकारच्या डब्यात हे लाडू आपण साठवू शकतो. हे असे लाडू तुम्हाला जर आवडले असतील फ्रेंड्स, ह्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की एकदा बनवून बघा व मला कमेंटमध्ये कळवा फ्रेंड्स. बघा, हे किती साध्या पद्धतीत आणि खायला पण अतिशय मऊ आहेत. लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत हे लाडू अतिशय आवडीनं खाल्ले जातील. तर फ्रेंड्स, एकदा नक्की बनवून बघा.